सम्राट चौक इथून जाणाऱ्या एस टी वाहतुकीमुळं इथं सातत्यानं अपघात होत असल्यानं कायमस्वरूपी ट्रॅफिक पोलिसांची नेमणूक करावी अशी मागणी आनंद चंदनशिवे यांनी केली आहे.
बुधवारपेठ परिसरातील सम्राट चौक हे सोलापूर शहरात प्रवेश करण्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसेस सम्राट चौक मार्गे जुना कारंबा नाका इथून बाहेर पडत असून शहरामध्ये येणारा दुसरा पर्यायी मार्ग म्हणून टू व्हीलर, थ्री व्हीलर तसंच फोर व्हीलर ही वाहनं या रस्त्याचा वापर करत असतात. या भागात पंधरा ते सोळा शाळा, कॉलेज आणि व्यापारी वसाहती असून या ठिकाणी सकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात नागरिक, शाळकरी मुलं आणि व्यापारी या रस्त्यावरून ये जा करत असतात. एस टी वाहतूक असल्यामुळं इथं छोटे मोठे अपघात घडत आहेत. हा रस्ता फारच कमकुवत झाला आहे. रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडले आहेत. सम्राट चौक येथील वळणाची जागा छोटी असल्यानं एस टी बस वळण घेत असताना मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळं या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक पोलीस नियंत्रकांची तातडीनं नेमणूक करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी पोलिसांकडे केली.